त्याबद्दल मी प्रथमतः तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या पुस्तकाचा प्रवास, या दोन्ही पुस्तकांचा प्रवास कोरोना काळामध्ये झाला. आपण सगळ्यांनी ऐकले पहा की लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ मंडालेच्या तुरुंगामध्ये लिहिला. मंडालेच्या तुरुंगातच का लिहिला हे कोरोना पडल्यानंतर मला पण कळालं. कारण जेव्हा कोरोना सुरू झाला आणि आपण सर्वजण घररूपी तुरुंगामध्ये बंद झालो, तेव्हा माझं पण मन सैरभैर व्हायला लागलं आणि मग मला पण काहीतरी लिहू वाटायला लागलं. मग लोकमान्य टिळकांची मनस्थिती तेव्हा मला कळली आणि तेव्हा त्यांनी तिथे ग्रंथ कसा लिहिला, का लिहिला असेल ते मला उलगडलं. आणि मी पण कोरोना काळामध्ये ही दोन्ही पुस्तकं लिहिलेली आहेत. याच्यामध्ये पहिली जी पुस्तक आहे कविता संग्रह, हा बाभळीची फुले. हा कविता संग्रह मी माझी स्वर्गवासी आई, जी खरं तर संघर्षामध्येच जन्मली, कारण ती लहानपणी तिचा जन्म झाला आणि तिची आई वारली आणि बिगर आईची ती मोठी झाली. संघर्षामध्ये जन्म झाला, माझ्या वडिलांशी तिचं लग्न झालं, आमच्या घरची परिस्थिती बेताचीच, त्यामुळं ती पण आयुष्य त्यांचं पुन्हा अजून संघर्षामध्येच गेलं. म्हणजे संघर्षामध्येच जन्मली, संघर्षामध्येच वाढली आणि सरतेशेवटी शेवट तरी गोड व्हावा माणसाचा असं म्हणतात, परंतु तेही तिच्या नशिबी नव्हतं आणि मला नोकरी लागायच्या अगोदरच ती देवाघरी परत गेली. अशा या माझ्या आईला हा माझा पहिला कविता संग्रह मी अर्पण करतो आणि ती वरून पाहत असेल, तिला आनंद होत असेल की असा कविता संग्रह आपल्या मुलाने काढलेला आहे. तर मी तुम्हाला बालदिना दिवशी पण सांगितलं होतं, कारण हा बालदिना दिवशी आपल्याला कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु काही कारणानं प्रिंटिंग झाली नाही, त्यामुळे हा कार्यक्रम आपला पुढे गेला. या बालदिनाच्या दिवशी या बालकांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं ही माझी इच्छा होती, परंतु हा पण दिवस काही वाईट नाही. ही संविधान ज्या दिवशी निर्माण झालं त्या दिवशी या दोन पुस्तकांचं निर्माण होत आहे, हे सुद्धा अतिशय ऐतिहासिक अशी गोष्ट म्हणायला हरकत नाही. तर अशा या कविता संग्रहामध्ये 58 कविता आहेत, वेगवेगळ्या विषयावरच्या कविता आहेत, मग वास्तवतेवर आहेत, काल्पनिक पण आहेत, तसेच थोर नेत्यांवर पण आहेत आणि आई, बहीण, बायको, वडील यासारख्या मानवी नात्यांवर पण आहेत. या सर्व कविता मला 100% खात्री आहे, तुम्हाला एकदा वाचताना तरी किमान बोर होणार नाही, दुसऱ्या वेळेला होईल कदाचित, परंतु प्रथम वाचताना तुम्हाला एकही कविता पहिल्यांदा वाचताना कंटाळवाणं वाटणार नाही. अशा या कविता आहेत. आपण त्या नक्की वाचाल आणि नुसतंच वाचणार नाही तर पहा, माणसाने व्यक्त झालं पाहिजे, बरोबर आहे. व्यक्त होण्याच्या दोन पद्धती आहेत, मी तुम्हाला नेहमी सांगतो. व्यक्त होण्याच्या दोन पद्धती आहेत. दोन पद्धतीने आपण व्यक्त होऊ शकतो. कोणत्या? एक, बोलून, आपल्या मनातली भावना आपण बोलून दुसऱ्यांना सांगू शकतो आणि दुसरी पद्धत आहे लिहून. तर आपण कोणत्याही पद्धतीने व्यक्त झालो तर आपल्या मनावरचा ताण कमी होतो. आता एक साधं उदाहरण सांगतो. आपल्या पुरुष असतात आणि पाच फक्त स्त्रिया असतात. त्याचं कारण आहे, स्त्रिया सतत व्यक्त होतात. त्यांनी आपण म्हणतो बघा, यांच्या पोटात काही राहत नाही. ते का राहत नाही? ते सतत व्यक्त होतात, कारण त्यांच्या मनावर ताण असतो, तो लगेच ते मोकळा करतात. साधी सकाळी भाजीमध्ये मीठ जास्त झालं, लगेच 2 मिनिटामध्ये ते दुसऱ्या शेजारणीला सांगते, आज बाई मीठ जरा जास्तच पडलं. असं नाही, आपण व्यक्तच होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्यावर हृदयविकाराचे अटॅक होतात. तर आपलं बघा, आता साधं उदाहरण आहे. अगदी एखाद्या पुरुषाला जर तुम्ही विचार, कसं काय संसार, कसं काय चाललाय, अगदी त्याचं घटस्फोटापर्यंत जरी असलं तरी तो काय म्हणतो, एकदम मस्त चालू आहे. आणि हेच जर तुम्ही एखाद्या स्त्रीला विचारा, कसं काय चाललाय संसार, अतिशय सुंदर चाललेला असतो, परंतु ती म्हणते, काय बाई वैताग आला. कारण काय असतं माहितीये का? आज सकाळी त्यांनी मार्केटला गेले आणि एक वांगा किडका आणला आणि सारखं असंच करतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला त्यांना वैताग येतो, परंतु तो वैताग त्यांनी तात्काळ व्यक्त करतात आणि त्याच्यामुळं ते फ्रेश राहतात. तर आपण ही सांगायचं तात्पर्य काय, तर आपण ही व्यक्त झालं पाहिजे, बोललं पाहिजे. एक विनोद आलता बघा परवा, बऱ्याच जणांनी वाचला असेल. काय विनोद होता तो? दोन मित्र बोलत असलं आणि ते दोन मित्र बोलत असताना एक जण म्हणतो, काय केलं रे आज? काय नाही, आज जरा मोबाईलला चार्जिंगच नव्हती, लाईट गेली होती, खूप खूप बोर झालं, सगळी बॅटरी डिस्चार्ज झाली होती, मोबाईलच बघायला मिळाला नाही. मग तो पहिला म्हणतो, मग काय केलं रे दिवसभर, आता मोबाईल नाही म्हणल्यावर लय बोर झाला असेल तुला. तो म्हणला, काय नाही, मी आज मस्तपैकी दिवसभर बायकोशी बोलत बसलो, तिचा छान आहे रे स्वभाव. काय म्हणतोय तो? आज मस्तपैकी मी बायकोशी बोललो दिवसभर, खूप छान आहे रे तिचा स्वभाव. म्हणजे त्याला तिचा स्वभाव आज कळाला मोबाईल डिस्चार्ज झाल्यानंतर. आलं लक्षात? म्हणजे आपण बोलत नाही, संवाद साधत नाही, व्यक्त होत नाही, म्हणून आपल्या पुढे अनंत अडचणी आहेत आणि अति सुंदर जग आपल्याला दिसत नाही. तर आपण सगळ्यांनी व्यक्त झालं पाहिजे. त्या निमित्तानं मला रामदास फुटाणे, आपल्याला माहित आहेत, वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांचं एक कविता आहे, हे आमचंही ऐका, यासारखंच त्यांच्या त्या कवितेमध्ये त्यांनी गाई आणि म्हशीचं संभाषण व्यक्त केलं. बघा, ऐका, तुम्हाला छोटंसं आणि मग क्लोज करतो मी. गाई आणि म्हशीचं संभाषण आहे. रामदास फुटाणे कविता मी तुम्हाला ऐकून दाखवतो, त्यातला आशय सांगतो की रामदास फुटाणे त्यांच्या कवितेमध्ये सांगतात की एक गोठा असतो, त्या गोठ्यामध्ये एक गाय असते, एक म्हैस असते आणि ती गाय आणि ती म्हैस गोठ्यामध्ये चारा खात थांबलेली असते आणि गोठ्याच्या बाहेर तिचा मालक आणि त्याचा मित्र हे दोघं गप्पा मारत असतात. सकाळची वेळ असते, वर्तमानपत्र आलेलं असतं आणि त्या वर्तमानपत्रामध्ये एक हेडिंग असते की शेतकऱ्याच्या आंदोलनाला यश, दुधाच्या भावामध्ये 2 रुपयांनी वाढ. मग ते पेपर वाचतात, खुश होतात, चल म्हणतात तुला चहा पाजतो या गोष्टीवर ते बस स्टँडला निघून जातात आणि तो पेपर तिथंच टाकतात. हवा येते, वारं सुटतं, तो पेपर उडत उडत गाईच्या पुढे जाऊन पडतो आणि ती गाय पण ती पेपर वाचते, तिला ते हेडिंग दिसतं आणि गाय पण वाचायला लागते की शेतकऱ्याच्या आंदोलनाला यश, गाईच्या दुधामध्ये 2 रुपयाने वाढ, म्हशीच्या दुधामध्ये 2 रुपयांनी वाढ. गाई पेपर वाचते, पुन्हा अजून चारा खायला लागते, त्याच्याकडे दुर्लक्ष करते. तोच पेपर हळूच उडून पुन्हा म्हशीच्या पुढे जातो आणि म्हैस हे रामदास फुटाणेंनी तामसी प्रवृत्तीचं प्रतीक म्हणून तिथं वर्णन केलेलं आहे. म्हशीच्या पुढे तो पेपर गेल्यानंतर म्हैस पण तीच बातमी वाचते आणि चारा खायचं तत्काळ बंद करते. लगेच विचार करायला लागते, 2 रुपये मालकाला वाढले. मग लगेच गाईकडे पाहतोय, गाईच्या चेहऱ्यावर काही नसतं, गाय एकदम मस्तपैकी पहिल्यासारखा चारा खात असते. आणि मग म्हैस गाईला विचारते, ए गाई बाई. म्हैस म्हणते, काय ग, ती बातमी वाचली का नाही? आपण कसं माणसं माणसं बोलतो तसं ती बोलायला लागते, ती बातमी वाचली का नाही? गाय म्हणते, कोणती? अरे आत्ता तुझ्या पूर्ण पेपर आला ना, तू बघितलीस ना त्या बातमीकडे? कोणती? अरे आपल्या दुधाच्या दरामध्ये 2 रुपये वाढ झाली. मग गाय म्हणते, वा छान झालं, आपल्या मालकाला 2 रुपये जास्त मिळतील, बरं झालं. तेव्हा म्हैस म्हणते, म्हणून तर तुला गरीब गाय म्हणतात का? अगं मालकाला 2 रुपये मिळाले, आपला काय फायदा? मग गाय म्हणते, फायदा तोटा माणसाने बघायचा, जनावरांनी नाही. मग तसं नाही, आपल्याला पण दोन घास चारा जास्त मिळायला पाहिजे, आपण पण धन्याकडे आपल्या मागणी करू, आपण पण उपोषण करू, आपण पण आंदोलन करू आणि दोन घास चारा जास्त मागू. तेव्हा गाय जे उत्तर देते ना, ती खरी त्यांची कविता आहे. तेव्हा गाय काय म्हणते बघा, गाय काय म्हणते? आपलं काम दूध द्यायचं, आपलं काम दूध द्यायचं, आपण वेगळं मागायचं नाही, आपण तर साधी जनावरं, माणसासारखं वागायचं नाही. म्हणजे इतकं सुंदर कवितेच्या माध्यमातून लोक लिहितात, व्यक्त होतात. तसंच मी पण ह्या आमचंही ऐका याच्यामध्ये वेगवेगळे लेख लिहिलेले आहेत. वेगवेगळे, अगदी तुम्ही बसलात ना त्या मातीपासून, त्या दगडाचं मनोगत आहे, त्या मातीचं मनोगत आहे, या झाडाचं मनोगत आहे, या शाळेचं मनोगत आहे, या पुस्तकाचं मनोगत आहे, सर्वांचं मनोगत आहे. तुम्ही जे जे तुम्हाला दिसतंय त्या प्रत्येकाचं मनोगत याच्यामध्ये मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. 98 लेख आहेत, 100 होते, दोन बसेना गेले म्हणून कट केलेत. तर असे 98 लेख याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आपण सर्वांनी आपल्या ग्रंथालयामध्ये, मी इथं 4-5 प्रती ठेवणार आहे, तुम्ही अवश्य जो तुम्हाला वेळ मिळेल तसं घ्या, ती वाचा आणि ती कशी आहे हे व्यक्त व्हा, म्हणजे मला सांगा की पुस्तकं कशी आहेत. तुम्ही बोलून फक्त थोडं सांगू शकता, तुम्ही लिहून सांगा, तुम्हाला भरपूर काही सांगता येईल. तर तुम्ही ते सांगाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण सर्वांनी अतिशय तन्मयतेनं, अतिशय सक्रियतेनं या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन माझा या कार्यक्रमामध्ये तुम्ही आपला खूप मोठा वाटा उचललात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं, खरं तर तुम्ही सर्वजणच नेहमी माझा आदर करताय हे मला माहिती आहे, तो आदर परत एकदा मला अजून बघायला मिळाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. तुम्हा मुलांचं, माझ्या सर्व सहकार्यांचं आणि आलेल्या सर्वांचं त्या ठिकाणी मी माझ्या वतीने ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो.
धन्यवाद सर. तुमचा हा पुस्तकाचा प्रवास थोडक्यात कळाला, पण आम्हाला हा पूर्ण डिटेलमध्ये ऐकायला अजूनही आवडेल. यासाठी खास वेळ तुम्ही द्यावा, एखाद्या शनिवारी तरी. अजून आम्हाला यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती करून घेण्याची इच्छा आहे. या प्रवासाची सुरुवात ते पुस्तक हातापर्यंत पडेपर्यंतचा, कदाचित यानं आणखीन प्रेरणा मिळेल. आताच तुम्ही म्हणालात की स्त्रियांचं जरा हार्ट अटॅकचं प्रमाण कमी आहे, बडबड जास्त करतोय, मान्य आहे, पण ती बडबड जरा लिहून काढण्याचा प्रयत्न बी करू, जेणेकरून तुमचा आदर्श घेऊन काहीतरी लिहिता आलं, प्रकाशित नाही झालं तरी चालेल, पण लिहिण्याचा मात्र नक्की प्रयत्न करू. धन्यवाद सर.